पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी दोन हजार तेवीस चोवीस एक वर्षांच्या कालावधीत एकूण तेहतीस घुसखोर नागरिकांवर कारवाई केली आहे. यात एकोणतीस बांगलादेशी आणि चार रोहिंग्यांचा समावेश आहे. तसेच बनावट कागदपत्राच्या साह्यानं तयार करण्यात आलेले बासष्ट पारपत्र देखील पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी रद्द केले. औद्योगिक नगरी, कामगार नगरी अशी पिंपरी चिंचवड शहराची ओळख आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरात काम मिळवण्यासाठी बांगलादेशी तसेच रोहिंग्या नागरिक मोठ्या प्रमाणावर करून राहण्याचा प्रयत्न करत असतात. त्यासाठी ते आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट सारखे बनावट कागदपत्र तयार करतात. यातील काही नागरिक हे देशविघातक कारवायांमध्ये देखील सहभागी होत असल्यानं पोलीस अशा बेकायदेशीर वास्तव्यास असणाऱ्या घुसखोरांविरोधात सतत मोहीम राबवत असतात. त्या मोहिमेत आतापर्यंत एकोणतीस बांगलादेशी आणि चार रोहिंग्या घुसखोरांवर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी मागील वर्षभरात कारवाई केली आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटच्या अँटी टेरर ब्रांच यांनी मागच्या एक वर्षात दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस बा बांगलादेशी नागरिक जे फॉल्स डॉक्युमेंट घेऊन इथे राहत होते त्यांना आयडेंटिफाय केलं, त्यांच्या अगेन्स्ट पुरावे गोळा केले आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे चार रोहिंग्या पण जे इथे आपल्या देशात इलिगली राहत होते त्यांना पण आयडेंटिफाय केलं आणि त्यांच्यावर पण कारवाई केलेलं आहे.
सर, यांच्याकडे काही पासपोर्ट आढळून आलेत का आणि पासपोर्ट विभाग कार्यालयाला आपण काही पासपोर्ट रद्द करण्याची शिफारस केलेली आहे?
टोटल बासष्ट असा बांगलादेशी नागरिक होते जे फॉल्स डॉक्युमेंटचे बेसिसवर पूर्वी ज्यांनी पासपोर्ट बनवून घेतला होता ते आम्हाला इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली. ती माहिती आम्ही माहितीच्या बेसिसवर वर्कआउट करून आणि एव्हिडन्सेस गोळा करून ते पासपोर्ट ऑफिसला त्याची माहिती दिली आणि त्यांच्याकडून हे बासष्ट लोकांचे पासपोर्ट जे आहे ते आपण रद्द करून घेतला.
सर, ही मोहीम पुढे पण चालू राहणार आहे?
ही मोहीम सलग चालू राहणार आहे.
सर, एक इन्फ्रास्ट्रक्चर विषयी प्रश्न होता.